हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मराठी भाषिक क्षमता याच्या डेली क्वेश्चन आन्सर सिरीजमधला हा पार्ट सेकंड या ठिकाणी आपल्यासमोर घेऊन येत आहोत. यामध्ये 10 क्वालिटी क्वेश्चन्स असणार आहेत आणि डेली रिव्हिजननुसार आपण ते 10 क्वालिटी क्वेश्चन्स या ठिकाणी पाहणार आहोत. शेवटी एक क्वेश्चन्स तुमच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता यामध्ये अभियोग या शब्दाचा अर्थ यामध्ये खालील दिलेला आहे, त्यापैकी आपल्याला निवडायचा आहे. समारोप, खटला, योगायोग, अतिलोभ. तर यामध्ये अभियोग या शब्दाचा अर्थ आहे खटला. ठीक आहे, एक कायदेशीर शब्द असल्यासारखा आहे, त्यामुळं तो आपण व्यवस्थित लक्षात घ्यायचा आहे. बरेच जण या ठिकाणी योगायोग अशा स्वरूपात नोंदवण्याचा प्रयत्न करतील. दुसरा प्रश्न आहे, घरादाराला व देशाला पारखा झालेला जो असतो त्याला काय म्हणतात? हा शब्दसमूहवाचक शब्द आपल्याला सुचवायचा आहे. त्यामध्ये हुतात्मा, अजरामर, निर्वासित आणि देशद्रोही. यामध्ये उत्तर आहे निर्वासित. ठीक आहे, घरादाराला व देशाला पारखा झालेला कोण असतो? तो निर्वासित असतो. जोडे फाटणे याचा अर्थ आपण निवडायचा आहे. यामध्ये नाहक ये जा करणे, सतत खेटे घालणे, खूप कष्ट करणे आणि बेजार होऊन जाणे. तर यामध्ये जोडे फाटणे याचा अर्थ जो आहे हे सतत खेटे घालून त्या ठिकाणी पायातली जोडे जी असतात ती फाटलेली असतात. पुढे अर्ज, उर्फ, इनाम, मंजूर किंवा मेहनत हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? तर आता हे संबंधित शब्द जे आहेत हे कुठल्या भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये वापरण्यात आलेले आहेत असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. शब्दसिद्धी या चॅप्टरखाली आपल्याला या शब्दांचा अभ्यास करायचा असतो. अर्ज, उर्फ, इनाम, मंजूर, मेहनत हे जे शब्द आहेत हे अरबी भाषेतून आलेली आहेत. पुढे नंतर पुढचा प्रश्न घेऊया. कवी बी म्हणून कोणाला ओळखले जाते? आता कवी बी जे आहेत हे टोपण नावं प्रत्येक कवी आपल्या काव्यसंग्रहाला किंवा आपल्या कवितेच्या खाली लिहित असतात. तर ही टोपण नावं आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जातात. त्यामध्ये बघा, यामध्ये नारायण मुरलीधर गुप्ते असं या ठिकाणी कवी बी यांचं ओळख आहे. खाली जे पर्याय दिलेली आहेत त्या पर्यायांकडे आपण जर नजर फिरवली तर यामध्ये माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव ज्युलियन म्हटलं जातं, राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हटलं जातं आणि केशव माणिक गोडघाटे यांना कवी ग्रेस असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न घ्या. तू आता जेवण घे बरं असा प्रश्न या ठिकाणी वाक्य आहे. तू आता जेवण घे बरं, दिलेल्या पर्यायापैकी योग्य विधान निवडायचं आहे. या ठिकाणी आता तू आता जेवण घे बरं म्हणजे ही आज्ञा, अनुज्ञा, विनंती का सौम्य आज्ञा आहे अशा प्रकारे विचारलेलं आहे. तर वाक्य प्रकारांमध्ये ही वाक्याच्या प्रकारामधली सौम्य आज्ञा आहे, आज्ञार्थी वाक्यामधली. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, हरिविजय, पांडव प्रताप, शिवलीलामृत हे साहित्य कोणत्या पंडित कवीने लिहिलेले आहे? तर यामध्ये ऑप्शन दिलेले आहे श्रीधर, रघुनाथ पंडित, मोरोपंत, वामन पंडित. तर श्रीधर यांनी हरिविजय, पांडव प्रताप, शिवलीलामृत हे साहित्य लिहिलेले आहे. मोरोपंत यांनी कृष्णविजय, हरिवंश आणि केकावली, हरिवंश केकावली हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. यापूर्वी प्रश्न विचारण्यात आलेला आहे केकावली कोणी लिहिलेली आहे म्हणून. आणि रघुनाथ पंडित यांनी नलदमयंती स्वयंवर तसेच गजेंद्र मोक्ष हे सुद्धा त्या ठिकाणी लिहिलेले आहे. तर ही नावं आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा असेल किंवा केंद्रप्रमुख भाषिक क्षमतेमध्ये सुद्धा एखाद्या वेळी विचारली जाऊ शकतात. मोस्ट ऑफ हा जो हे जे प्रश्न काढण्यात आलेले आहेत हे शिक्षण विभागाअंतर्गत शिक्षक पात्रता परीक्षा आणि केंद्रप्रमुख या दोन्हींच्याही तसेच शिक्षण विस्तार अधिकारीमध्ये मराठी भाषा या संबंधित सुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यावरती सुद्धा आधारितच आहेत. तर यामध्ये वामन पंडित यांनी यथार्थ दीपिका आणि निगमसार हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर बघा पुन्हा एकदा या ठिकाणी थोडीशी रिपिटेशन आपण करूया. मोरोपंत यांनी कृष्णविजय, हरिवंश आणि हरिवंश केकावली हे त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. क क वरून मोरोपंत त्या ठिकाणी लक्षात घ्या. आणि नलदमयंती स्वयंवर, गजेंद्र मोक्ष हे रघुनाथ पंडित यांनी लिहिलेले आहे. वामन पंडित यांनी यथार्थ दीपिका आणि निगमसार हे लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर श्रीधर हे आपलं आन्सर आहे. त्यांनी हरिविजय, पांडवप्रताप, शिवलीलामृत हे लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न घेऊया आपण. त्रिदल या सामासिक शब्दाचा समास प्रकार कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा, त्रिदल या सामासिक शब्दाचा समास प्रकार तीन दलांचा समूह असा त्याचा त्या ठिकाणी एक प्रकारे विग्रह केला जातो. म्हणजेच त्या शब्दाचा विग्रह जर केला किंवा आपण त्या शब्दाची माहिती जर बघितली तर तीन दलांचा समूह, मग या ठिकाणी तीन हा शब्द आलेला आहे. आणि ज्यावेळेस अशी संख्यावाचक त्या ठिकाणी शब्द या सामासिक शब्दामध्ये येत असतो त्यावेळेस तो द्विगु समास हा असतो. पुढे तो रोज अभ्यास करतो, प्रयोगाचा योग्य प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तो रोज अभ्यास करतो यामध्ये प्रयोग पाहायचा आहे. कर्मणी आहे, सकर्मक भावे आहे, अकर्मक भावे आहे की सकर्मक कर्तरी आहे. तर मित्रांनो, ज्या वाक्यामध्ये कर्म असतं, कर्ता असतो आणि कर्त्यानुसार क्रियापद त्या ठिकाणी बदलत असतं त्या ठिकाणी ते सकर्मक कर्तरी प्रयोग असतो. म्हणजेच आता तोच्या ऐवजी ती जर आपण लिंगवचन बदल केला तर ती रोज अभ्यास करते, म्हणजे जो क्रियापद आहे तो करतोच करते होतं, म्हणजे कर्त्यानुसार क्रियापद त्या ठिकाणी बदलतं, म्हणजेच ते काय आहे, सकर्मक कर्तरी प्रयोग आहे. पुढे नंतर आपल्या क्वेश्चनमधून 10 क्वेश्चन्स आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यामध्ये मे बी एक 10 मिनिट्सच्या आतमध्येच तुमची रिव्हिजन ही होणार आहे. वेळ न वाया घालवता आपण एक 5 ते 6 मिनिटामध्ये किंवा 10 मिनिटाच्या आतच या शब्दांवर, या प्रश्नांवरती एक उजळणी झटपट डेली बेसवर करणार आहोत. त्यामुळं जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जे जुने असतील त्यांनी इतरांना शेअर देखील करायला विसरू नका. जनक या शब्दाचे स्त्रीलिंगी शब्द आपण सांगायचे आहेत. त्यामध्ये बघा, जानकी, जननी, जनकी आणि जननी. तर हे तुम्ही 4 ऑप्शन्स या ठिकाणी दिलेले आहेत. या चारपैकी योग्य उत्तर जे आहे आपलं ते नक्कीच तुम्ही काढलं असेल. जननी हे त्या ठिकाणी स्त्रीलिंगी रूप जनक या शब्दाचं आहे. आता या ठिकाणी तुमच्यासाठी जाता जाता एक क्वेश्चन आहे, त्याचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. चुकले तरी चालेल, परंतु त्या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच तुमच्या डोक्यामध्ये या प्रश्नाचा विचार घोळत राहील. ठीक आहे. बूट हा शब्द, या शब्दाचे लिंग ओळखायचे आहे. आता बूट म्हणजेच आपण पायामधला त्याला जोडा असं म्हणतो. ठीक आहे. तर स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसलिंग आणि उभयलिंग यापैकी कुठलं तरी एक आन्सर त्यामध्ये असणारच आहे, हे आपण ओळखायचं आहे. आणि आपण जर या ठिकाणी एक शिक्षक असाल तर आपल्या विद्यार्थ्यांकरिता सुद्धा आपण त्या ठिकाणी या शब्दांचा सराव पाठवू शकता, सेंड करू शकता. ठीक आहे. आणि त्यांच्यासुद्धा ज्ञानात भर घालू शकता. म्हणजे एक डेली अपडेट राहिल्यामुळे काय होतं, कधीकधी कंटेंट बघणं होत नाही आणि असेच दिवस निघून जातात आणि हे दिवस निघून जाऊन आपल्याला नंतर हे तर किती सोपं होतं असं एक्झाम आल्यावर आपल्याला लक्षात येतं आणि तीही एक्झाम आल्यानंतर नव्हे तर एक्झामची आन्सर की आल्याच्या नंतर आपल्याला माहीत होतं. मग ह्या आन्सर की माहीत होण्यापूर्वीच जर आपण थोडंसं वेळेपूर्वीच एक 7 ते 8 मिनटं डेली इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण या ठिकाणी याला पाहिलं तर नक्कीच आपल्या ज्ञानात त्याची भर पडेल. आपण फक्त क्वेश्चन अँड आन्सर न घेता त्या क्वेश्चन्सची थोडक्यात माहितीसुद्धा या ठिकाणी थोडक्यात बघत असतो. त्यामुळे आपल्या या 10 क्वेश्चन्समधून जवळपास नियर अबाउट 15 क्वेश्चन्सचा देखील सराव यामध्ये होत असतो. ठीक आहे. तर शिक्षण विभागातील विविध स्पर्धा परीक्षा असतील, शिक्षक पात्रता परीक्षा असेल, केंद्रप्रमुख असेल, शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षा असेल, याच्यासाठी परीक्षा फेब्रुवारी महिन्यामध्ये होणार आहे. त्यासाठी मेंबरशिप जॉईन करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून इतरांना शेअर देखील करायचं आहे. ठीक आहे. तर आपण डेली सेशनमध्ये भेटूया. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.